C Marathi, चर्चाही होणारच.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र मांजरी यांच्या वतीनं श्री दत्त जयंतीचं औचित्य साधत श्री गुरुचरित्र पारायण सोहळा मोठ्या भक्तिभावात 28 नोव्हेंबर 2025 ते 4 डिसेंबर 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आला. दररोज सकाळी पहाटे 6 ते 8 या वेळेत पोथी वाचन पार पडणार आहे. नैवेद्य व त्रिकाळ आरतीची योजना करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्त जयंतीनिमित्त भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं यासाठी केंद्रात आकर्षक धार्मिक सजावट, सुसज्ज व्यवस्था आणि शिस्तबद्ध कार्यक्रम आखण्यात आला आहे. विशेष म्हणजे 4 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी दत्त जन्मकाळ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त केंद्रात घंटानाद, मंत्रोच्चार आणि भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळणार आहे. तसेच 5 डिसेंबर रोजी सकाळी 10:30च्या आरतीनंतर महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. परिसरातील सर्व स्वामी भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सेवा केंद्राच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. मांजरी व मांजरीवाडी तसेच पंचक्रोशीतील भक्तांसाठी हा आध्यात्मिक पर्व मानला जातोय. भक्तिमय वातावरणात या सोहळ्याची तयारी सुरू आहे. C मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र मांजरी यांच्या वतीनं गुरुचरित्र पारायण सोहळा आपण आयोजित करीत आहोत. त्यानिमित्तानं 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या पर्व काळात आपण गुरुचरित्र पारायणाचा सोहळा करीत आहोत. यामध्ये सकाळी 6 ते 8 या वेळेत गुरुचरित्र वाचन होईल. त्यानंतर 8 वाजता गोपाळी आरती आणि 10:30ची नैवेद्य आरती, त्यानंतर सायंकाळची 6ची नैवेद्य आरती असा दिनक्रम 8 दिवस चालणार आहे. त्यानंतर दिनांक 4 डिसेंबर या दिवशी दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त जन्मकाळ आपण साजरा करीत आहोत. दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी महाआरती होणार असून दिनांक 5 डिसेंबर या दिवशी महानैवेद्य व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व मांजरी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्तांनी व स्वामी सेवेकरांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती करीत आहोत.